श्री स्वामी समर्थ. पत्नीने पूजा करताना पतीच्या कोणत्या बाजूला बसावे? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात याविषयी संपूर्ण माहिती. हिंदू धर्मात पूजा आणि धार्मिक विधी दरम्यान पती पत्नी कोणत्या दिशेला बसतात याचेही विशेष महत्त्व आहे. शास्त्रांमध्ये या विषयाचे स्पष्टीकरण दिले आहे, ज्याचे पालन केल्याने पूजेचा पूर्ण लाभ मिळतो. हिंदू धर्मामध्ये तुमच्या कुंडलीतील ग्रहांचा अभ्यास केला जातो. कुंडलीतील ग्रहांच्या हालचालीवर तुमच्या जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. विवाह ठरण्यापूर्वी वधूवरची कुंडली जुळवली जाते. हिंदू धर्मात वैवाहिक जीवन खूप पवित्र मानले जाते आणि प्रत्येक शुभकार्यात पती पत्नी एकत्र असणे हे विशेष महत्त्वाचे आहे. पूजा करताना दोघांनीही एकत्र बसणे अनिवार्य मानले जाते. परंतु अनेकदा प्रश्न असा पडतो की यावेळी पत्नीने पतीच्या कोणत्या बाजूला बसावे? शास्त्र आणि ज्योतिषीय मान्यतेनुसार यासाठी एक विशेष नियम आहे, ज्याचे पालन केल्याने पूजेचा पूर्ण लाभ मिळतो. चला तर मग आज जाणून घेऊयात काय आहे तो लाभ, पूजेचा लाभ. धार्मिक श्रद्धा आणि ज्योतिषशास्त्रानुसार पूजा करताना पत्नीने नेहमी पतीच्या उजव्या बाजूला बसावे. ही स्थिती शुभ मानली जाते आणि त्यामागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत. उजवी बाजू भक्ती, कर्म आणि कर्तव्याचे प्रतीक मानले जाते. जेव्हा पती पत्नी एकत्र देवाची पूजा करतात तेव्हा ते त्यांचे धार्मिक कर्तव्ये एकत्र करत असल्याचे दर्शवते. उजव्या बाजूला बसलेली पत्नी ही भक्ती आणि एकाग्रता दर्शवते. यज्ञ, हवन, कन्यादान, मुला मुलाचे नामकरण किंवा अन्नप्राशन यासारख्या विशेष धार्मिक विधींमध्ये पत्नीने पतीच्या उजव्या बाजूला बसणे योग्य मानले जाते. यामुळे या विधीचे पूर्ण फळ फळ मिळते. काही मान्यतेनुसार उजवी बाजू हे शक्तीचे स्थान आहे आणि पूजा करताना तुमच्यासोबत शक्ती असणे शुभ मानले जाते. पत्नीला शक्तीचे एक रूप मानले जाते, म्हणून पूजा यशस्वी होण्यासाठी तिचे उजव्या बाजूला असणे महत्त्वाचे आहे. काही विद्वान याचा संबंध भगवान शिवाच्या अर्धनारीश्वर रूपाशी देखील जोडतात, जिथे एकाच शरीरात नर आणि मादीचा सुसंवाद असतो. पूजा करताना उजव्या बाजूला बसलेली पत्नी ही ए ही या एकतेचे आणि पूर्णतेचे प्रतीक आहे. पूजा करताना पती पत्नीने ही चूक करू नये. हिंदू धर्मात पती पत्नींनी पूजेदरम्यान एकत्र बसणे अवश्य मानले जाते. असे मानले जाते की कोणत्याही पूजेदरम्यान पतीने कधीही पत्नीशिवाय बसू नये. असे मानले जाते की असे केल्याने पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाही.
परंतु पूजा अर्चासारख्या धार्मिक आणि धार्मिक कार्यात पती पतीच्या उजव्या बा पत्नी पतीच्या उजव्या बाजूला बसते, तर इतर सांसारिक कार्यात ती पतीच्या डाव्या बाजूला बसण्याची परंपरा आहे. शास्त्रांमध्ये पत्नीला वामांगी म्हटले जाय आहे, ज्याचा अर्थ डाव्या बाजूची मालकीण आहे. यामागेही काही विशेष श्रद्धा आहेत. पौराणिक मान्यतेनुसार स्त्रिया भगवान शिवाच्या डाव्या बाजूला निर्माण झाल्या आहेत आणि माता पार्वती देखील भगवान शिवाच्या डाव्या बाजूला बसतात. डाव्या बाजूला प्रेम, करुणा, स्नेह आणि घराशी संबंधित भावनांचे प्रतीक मानले जाते. सिंदूरदान यासारख्या कार्यात जेवण करताना, आशीर्वाद घेताना, झोपताना आणि पायांना स्पर्श करताना पत्नीने पतीच्या डाव्या बाजूला असणे शुभ मानले जाते. तर आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.